प्रांत व तहसील कार्यालयाच्या वतीने भव्य शोभायात्रा. श्रीराम जन्मोत्सव निमित्त श्रीरामपूर प्रांत व तहसील कार्यालयाच्या वतीने सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी मानाचा झेंडा घेऊन 95 वर्षाची परंपरा जपत भव्य अशी वाजत गाजत प्रभू श्रीरामांच्या नावाचा जयघोष करत झेंडा मिरवणुकीने काढण्यात आली. यात प्रांत अधिकारी किरण सावंत पाटील व सौ मनीषा सावंत पाटील, तहसीलदार मिलिंद कुमार वाघ, नायब तहसीलदार राजेंद्र वाघचौरे व सौ राधिका वाघचौरे, तलाठी राजेंद्र घोरपडे यांच्यासह प्रांत व तहसील कार्यालयातील अधिकारी कर्मचारी तसेच तालुक्यातील सर्व मंडल अधिकारी तलाठी यांनी शोभायात्रेत सहभाग घेतला. यावेळी काढण्यात आलेल्या शोभायात्रेत मतदान जनजागृती करणारे फलक सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. यावेळी प्रांत अधिकारी किरण सावंत पाटील यांनी सर्व नागरिकांना श्रीरामनवमीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच येत्या 13 मार्च रोजी होत असलेल्या लोकसभा निवडणुकीत सर्वांनी मतदानाचा हक्क बजावून लोकशाही मजबूत करण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन केले. Shivrajya Marathi न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप आसने, श्रीरामपूर.
श्रीरामाच्या पदपावन प्रशाने प्रसिद्ध झालेल्या या श्रीरामनगरीमध्ये आज तहसील कार्यालय आणि प्रांत कार्यालयाच्या वतीनं सर्व प्रशासनाच्या वतीनं शोभायात्रा काढण्यात येत आहे आणि या शोभायात्रामध्ये सर्व रामाची मिरवणूक होत आहे आणि त्याचबरोबर सध्या निवडणुकी सुरू झाली, तर यानिमित्त आम्ही प्रशासनाच्या वतीनं सर्व भक्तांना प्रथम हार्दिक शुभेच्छा. रामनवमी आनंदाने करावा आणि त्याचप्रमाणे जे आता येणारे लोकशाही आहे आणि या लोकशाहीचं जे मतदान आहे, लोक निवडणूक आहे, त्या मतदारसंघामध्ये ते 2000 रोजी मतदान आहे. तर सर्व रामभक्त तसेच सर्व मतदार यांना मी विनंती करतो की सर्वांनी यामध्ये टक्के मतदान करा, हिरिरीने भाग करायचा आहे. मतदान राजा आहे आणि याने मतदानामध्ये भाग तर आपली लोक जी आहे ती सक्षम आहे. पुन्हा एकदा आज आम्ही ठिकाणी रामनवमी शोभायात्रा काढलेली आहे. त्यामध्ये जे काही निवडणुकीबाबत मतदान व्हावं, लोकांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा यासाठी या ठिकाणी आम्ही फ्लेक्स घेऊन प्रचार केलेला आहे. पुनश्च एकदा सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा आणि सर्वांनी मतदानामध्ये सहभाग घ्यावा, 100% मतदान करावं असं मी आवाहन करतो. धन्यवाद.